केडगाव दुहेरी हत्याकांड, मुख्य आरोपी संदिप गुंजाळ जामिनावर मुक्त. केडगाव शिवसैनिक हत्या प्रकरण, संदिप गुंजाळला जामीन मंजूर. Ahilyanagar तालुक्यातील केडगाव येथे दोन हजार अठरामध्ये झालेल्या निवडणूक संघर्षात शिवसेनेचे दोन शिवसैनिकांची निर्घृण हत्या झाली होती. या दुहेरी हत्याकांड प्रकरणी मुख्य आरोपी संदिप गुंजाळ याला पोलिसांनी अटक करून दीर्घकाळ कारागृहात ठेवले होते. या प्रकरणातील आरोपीने आधी जिल्हा न्यायालयात जामीन मागणी केली होती, मात्र तो अर्ज फेटाळण्यात आला. त्यानंतर संदिप गुंजाळने उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली. न्यायालयाने सात वर्षांचा दीर्घ कारावास आणि प्रलंबित खटला लक्षात घेऊन त्यास सशर्त जामीन मंजूर केला. या निर्णयामुळे संपूर्ण अहिल्यानगरसह छत्रपती संभाजीनगर आणि महाराष्ट्रात या हत्याकांडाची पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. आरोपीस न्यायालयात ॲडव्होकेट संकेत नितीन सूर्यवंशी आणि ॲडव्होकेट विशाल बबनराव पठारे, ॲड ॲडव्होकेट निलेश काळे यांनी बाजू मांडली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.